आज तारीख आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि आजचा हवामानाचा अंदाज तुमच्या समोर असा आहे की महाराष्ट्रातील या जिल्ह्यात पडणार आहे तुफान, अतितुफान आणि अतितुफान मुसळधार पाऊस. या पावसामुळे कुठेही वाटोळं होणार नाहीये. शेतकऱ्यांनी शेतीची कामं करून घेतली पाहिजे. आणि हा पाऊस नगर जिल्हा, नाशिक जिल्हा आणि बीड जिल्हा या भागात, सोलापूर, सांगली, अख्ख्या महाराष्ट्रातच हा पाऊस धुमाकूळ घालणार आहे. आणि हा पाऊस सरासरी पंधरा तारखेपासून म्हणजे आजपासून तीस मे पर्यंत हा पाऊस महाराष्ट्रात धुमाकूळ घालणार आहे. आणि तीस मेच्या नंतर याच पावसात मान्सून मिसळून जाणार आहे. आणि राम राम शेतकरी भावांनो, बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर येत असती हवामानाची अंदाजाची बातमी. तर पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज आलेला आहे, त्याच्यानुसार नेमकं काय काय घडणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे हा जो पाऊस पडू राहिला हा मान्सून पूर्व पाऊस आहे. आणि हा पाऊस सरासरी एकोणीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत हा कंपल्सरी पाऊस राहणार आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रात हा पाऊस धुमाकूळ घालणार आहे. हा पाऊस इतका पडणार आहे, इतका पडणार आहे का म्हणजे वीट भट्टीवाल्यांना वीट भट्टी बंद करावं लागणार आहे. ध्यानात घ्या, शेतकरी ज्यांचे कांदे काढायचे राहिलेले त्यांनी एकोणीस तारखेच्या आत कांदे काढून घ्या, नाहीतर हा पाऊस बऱ्याच ठिकाणी मुसळधार, अतिमुसळधार म्हणजे रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट लागू शकतं, इतका हा पाऊस पडणार आहे. म्हणजे पावसाळ्यात जेवढा पाऊस होत नाही त्याच्यापेक्षा जास्त पाऊस हा एवढ्या अकरा दिवसात होणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पंजाबराव डख साहेबांची मेसेज आहे, डख साहेबांचा मेसेज आहे का सगळ्या शेतकऱ्यांनी शेतीचे कामं उरकून घेतले पाहिजे. कारण काय झालं माहिती आहे का, उन्हाळा जास्त होता म्हणजे उष्णताचं प्रमाण जास्त असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे शेतीचे कामं मागं राहिलेले आहे. कारण समजा आता एक पंधरा तीन वार झाले असन कांद्याची, बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे काढून झाले, अजून बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे काढायचे राहिलेले आहे. म्हणून ज्यांचे कांदे काढायचे राहिले त्यांनी कांदे काढून घेतले पाहिजे, ज्यांचं अद्रक काढायचं राहिलेलं त्यांनी अद्रक काढून घ्या, वेळ मिळेल तसं अद्रक काढून घ्या, असा पंजाबराव डख साहेबांचा मेसेज आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, हा पाऊस महाराष्ट्रातील कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे आणि किती प्रमाणात पडणार आहे. तर हा पाऊस जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प-, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा ह्या भागात हा पाऊस पडणार आहे हे मी कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं. पण आज मी तुम्हाला म्हणजे पंजाबराव डख साहेबांनी ज्या प्रमाणात सांगितलं त्यानुसार मी त्या गावांची, तालुक्याची, जिल्ह्याची नावंसुद्धा तुमच्यासमोर आज सांगणार आहे. तर सरासरी महाराष्ट्रातील या भागात पडणार आहे मुसळधार पाऊस, मुसळधार अतिमुसळधार पाऊस. पावसाळ्यात जेवढा पाऊस पडणार नाही त्याच्यापेक्षा जास्त पाऊस या भागात पडणार आहे असा पंजाबराव डख साहेबांचा हवामानाचा अंदाज आहे. तर ज्या भागात पडणार आहे त्या भागाची नावं आहेत नगर जिल्हा, बीड जिल्हा, नाशिक जिल्हा, नगर जिल्ह्यातल्या संगमनेर आणि पुणतांबा या भागात, पुणतांबा या भागात तर वीस तारखेपर्यंत चार वेळेस वड्याला पूर येईल इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे असं पंजाबराव डख साहेबांनी सांगितलेलं आहे. धुळे, नंदुरबार, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की महाराष्ट्रातील सगळ्या तालुक्यात, सगळ्या जिल्ह्यात मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे आणि हा असा हवामानाचा अंदाज आलेला आहे. तर भावांनो बहिणींनो, आतापर्यंत तुमच्या भागात पाऊस पडला का? हा जी मान्सूनपूर्व पाऊस आहे हा तुमच्या भागात पडला का? नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. अजून बऱ्याच गोष्टी आहेत. आता हा पाऊस नेमकं कशा प्रमाणात पडणार आहे, म्हणजे कुठं मुसळधार कुठं पडणार आहे, हलक्या प्रमाणात कुठं पडणार आहे, तर जवळपास अख्खा महाराष्ट्र ह्या पावसानं व्यापून जाणार आहे. आणि हा पाऊस एकोणीस तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत हा पाऊस, तीस तारखेपर्यंत हा पाऊस राहणार आहे. तर आणि त्याच्यातच सगळ्यात महत्त्वाचा विषय, इथं तर खरी गोम आहे, शेतीचे कामं का उरकून घ्यायचे, तर एकोणीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत हा पाऊस पडणार पडला पडणार असल्यामुळं तीस तारखेच्या आसपास मान्सून केरळला येणार आहे. म्हणजे ह्याच वातावरणात मान्सून सक्रिय होऊन जाणार आहे आणि मान्सून सक्रिय झाल्यामुळं हा पावसाळा असाच चालू राहणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी शेतीची कामं उरकून घ्या, बरोबर आहे का नाही? वीटभट्टीवाले आता बरेच आपले भाऊ बरेच आहे का वीटभट्टीचा व्यवसाय करतात, तर वीटभट्टीवाल्यांची जेवढे कामं आहेत ते सगळे कामं त्यांनी उरकून घ्या, कारण पाऊस हा म्हणजे वाटुळं करणारा पाऊस येणार आहे आता. आणि शेतकऱ्यासाठी हा आनंदाची बातमी आहे, कारण शेतकऱ्याच्या शेतात आता एवढे पिकं राहिलेले नाही, मग जे पिकं राहिलेले आहे त्याची काळजी करा आणि भरपूर असा प्रमाणात पाऊस होणार आहे. आणि मृग नक्षत्रात मृग नक्षत्रात ह्या वर्षी पेरण्या होणार आहेत असा हवामानाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांनी दिलेला आहे. पंजाबराव डख साहेब हे केदारनाथ बद्रीनाथला गेलेले आहेत, त्याच्यामुळे तिकडून त्यांनी हवामानाचा अंदाज पाठवलेला आहे आणि तोच अंदाज मी तुमच्यासमोर सादर करू राहिलो. तर भावांनो बहिणींनो, पाऊस हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि नेमकं तो किती प्रमाणात पडणार आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतकं पाऊस पडणार आहे का सरासरी पन्नास मिलीमीटरपर्यंत हा पाऊस पडू शकतो असं पंजाबराव डख साहेबांचं वाक्य आहे. मग जर पन्नास मिलीमीटर पाऊस पडणार आहे तर तुम्ही तुमच्या शेतीची, तुमच्या वीटभट्टीची, तुमच्या अद्रकची, म्हणजे जे जे आपले व्यवसाय आहेत शेतीवर आधारित, तर ज्यांना पावसापासून धोका आहे अशा गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणून जास्त होता होईल तेवढं आपण आपली जबाबदारी मुक्त केली पाहिजे. म्हणजे शेतीचे कामं उरकून घेतले पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचे अजून मशागती राहिलेले आहेत, मग त्या मशागतीसुद्धा उरकून घेतल्या पाहिजेत. म्हणजे आता बरेच शेतकरी कुणाची नांगरट राहिली असन, कुणाचा रोटा राहिला असन, ज्यांना कपाशी करायची त्यांनी म्हणजे बरेच शेतकऱ्यांनी शेणखत टाकून घेतलं पाहिजे वावरात. म्हणजे ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी करून घेतल्या पाहिजे, याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आणि हा पाऊस भरपूर अशा प्रमाणात आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं सगळं शेत हिरवं नाही, सगळं शेत हे गवत वाळून गेलेलं आहे. म्हणजे जमिनीला सुद्धा पावसाची तहान लागलेली आहे आणि ती तहान मिटवायचं काम पाऊस करणार आहे. बरोबर आहे की नाही? मग हा पाऊस आता बरेच जण काय होतं माहिती आहे का, लोक म्हणणार का पावसानं वाटोळं झालं. अरे पावसानं वाटोळं जरी झालं आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्हाला अशी शंका येईन का बाबा हा मान्सून पूर्व पाऊस आहे. आता बरेच जण याला अवकाळीच म्हणून राहिले. हा अवकाळी पाऊस नाही, हा मान्सून पूर्व पाऊस आहे. तर ह्या मान्सून पूर्व पावसामुळं येणाऱ्या पावसाळ्यावरती काही फरक पडेल का? तर अजिबात फरक पडणार नाही, अजिबात फरक नाही पडणार. ह्या पावसाचा, ह्या मान्सूनपूर्व पावसाचा आणि मान्सूनमुळं पडणाऱ्या पावसाचा म्हणजे पावसाळ्यात पडणाऱ्या पावसाचा अजिबात काहीच फरक नाही पडणार. हा पाऊस शेतीसाठी उपयोगी ठरणार आहे. अवकाळी पावसामुळं वाटोळं होऊन जातं, बरोबर आहे की नाही? तसं हा जो अंदाज आलेला आहे का, ह्या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी म्हणजे पंजाबराव डख साहेबांच्या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी शेती करायला काहीच हरकत नाही. आता तुम्ही म्हणता का तुम्हाला पंजाबराव डखचा एवढा कसं काय पुळका आला बुवा, तुम्ही तर त्यांना अंदाजराव म्हणत होते, तुम्ही तर त्यांच्या टिचकुल्या करीत होते. मी टिचकुल्या करीत नव्हतो, मी चुकीला चूक म्हणत होतो. जी तुमच्या दानात नाही का ती मी बोलून दाखवत होतो, बरोबर आहे का? आणि मी जे त्यावेळेस व्हिडिओ बनवत होतो का त्या व्हिडिओला माझ्या बाजूने किती कमेंट होत्या आणि पंजाबराव डख साहेबांच्या बाजूने किती कमेंट होत्या याचा विचार करा. म्हणजे मी जनभावना त्यावेळेस बोलून दाखवत होतो आणि मी तेच काम आज करतोय. जनभावना आत्ता मला ह्या क्षणाला मला असं वाटतं की पंजाबराव डख साहेबांच्या बाजूने आहे, म्हणून मी सुद्धा पंजाबराव डख साहेबांच्याच बाजूने आहे, बरोबर आहे की नाही? तर आता पाऊस हा कमी जादा प्रमाणात नसणार आहे, हा भरपूर असा पाऊस पडणार आहे, ओढे नाले एक होणार आहे, नदीला पूर येऊ शकतो इतका हा पाऊस पडणार आहे. आणि हीच शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पंजाबराव डख साहेबांचा जो हवामानाचा अंदाज आहे तो अंदाजच आहे, चुकू शकतो आणि बरोबर बी येऊ शकतो.
आज तारीख आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस आणि आजचा हवामानाचा अंदाज तुमच्या समोर असा आहे की महाराष्ट्रातील या जिल्ह्यात पडणार आहे तुफान, अतितुफान आणि अतितुफान मुसळधार पाऊस. या पावसामुळे कुठेही वाटोळं होणार नाहीये. शेतकऱ्यांनी शेतीची कामं करून घेतली पाहिजे. आणि हा पाऊस नगर जिल्हा, नाशिक जिल्हा आणि बीड जिल्हा या भागात, सोलापूर, सांगली, अख्ख्या महाराष्ट्रातच हा पाऊस धुमाकूळ घालणार आहे. आणि हा पाऊस सरासरी पंधरा तारखेपासून म्हणजे आजपासून तीस मे पर्यंत हा पाऊस महाराष्ट्रात धुमाकूळ घालणार आहे. आणि तीस मेच्या नंतर याच पावसात मान्सून मिसळून जाणार आहे आणि तिथून पुढे हा पावसाळा चालू होणार आहे. तर भावांनो, बहिणींनो, तुम्ही आपल्या शेतीची काळजी घ्या, बरोबर आहे की नाही? पंजाबराव डख साहेबांचे अंदाज म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणारे अंदाज असतात, तर त्याचा आपण फायदा कसा करून घेता येईल याचा विचार केला पाहिजे. ध्यानात घ्या, ह्या गोष्टी ध्यानात घ्या. इथून पुढं इथून पुढं शेती करताना आपण ज्या पारंपरिक पद्धतीनं शेती करीत होतो का, त्याच पद्धतीनं तर शेती आपल्याला करायचीच आहे, त्याला विज्ञानाची जोड आपल्याला लावायचीच आहे. पण आपण म्हणजे नाही का, काल परवा मी एक कुठंतरी बोललो होतो असंच का, इथून पुढं आपल्या भावांनी बहिणींनी जर मुलाचं मुलीचं लग्न करायचं असलं ना, तर ब्राह्मणाकडून पत्रिका काढून घेण्यापेक्षा पंजाबराव डख साहेबांकडून तारीख काढून घेतली पाहिजे का ह्या तारखेला पाऊस येणार आहे का नाही येणार आहे याच्याकरता. कारण आता मध्ये कुठंतरी बघितलं मी, अख्खा मंडपच वाहून गेलो, इतका पाऊस झाला आता मागच्या पाच सहा तारखेच्या आसपास. हां, मग ब्राह्मणांनी ज्याप्रमाणे पत्रिका काढून दिली होती त्याप्रमाणे लग्न लागत होतं, पण पाऊस आला म्हणून पावसामुळं लग्नाचा मंडप उडून गेला. मग जर पंजाबराव डख साहेबांकडून लग्नाची तारीख काढून घेतली असती तर ह्या गोष्टी घडल्या नसत्या, बरोबर आहे की नाही? तुम्हाला हसू येईल या गोष्टीचं, पण हे सत्य परिस्थिती आणि सत्य परिस्थितीवर माणसानं बोललं पाहिजे. हवामानाचा अंदाज आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, हे जे आपलं हवामान खातं आहे याचा शेतकऱ्यांना अजिबात फायदा होत नाही, म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हे हवामान खातं उचकून फेकलं पाहिजे आणि त्याच्या जागेवरती पंजाबराव डख साहेबांना नेऊन बसवलं पाहिजे. पंजाबराव डख साहेबांची जे अंदाज आहेत ते शंभर टक्के सत्य आहेत आणि इथून पुढच्या काळात आपल्याला शेती करताना पंजाबराव डख साहेबांच्या अंदाजावरती शेती करावं लागणार आहे. ही सुद्धा काळ्या दगडावरची भगवी आहे, बरोबर आहे का भावांनो बहिणींनो? बरं, मी जर काही चुकीचं बोलत असलो तर मला माफ करा, पण शेतकऱ्यांसाठी ही जी आनंदाची बातमी होती ती बातमी सांगण्यासाठी मी तुमच्या समोर हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला फुरण येतं, मला स्फूर्ती येते का अजून अशा हवामानाच्या अंदाजावरती व्हिडिओ मी बनवू शकतो. आणि जरी इथून पुढं कोणी चुकीचं जरी बोललं तरी मी त्याला घोडा लावू शकतो.
मी बरोबरला बरोबर आणि चुकला चूक म्हणत असतो, ती दानत माझ्यात आहे, बरोबर आहे की नाही? तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर हा चॅनल बघणारे तुम्ही नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर आहे की नाही? एका गरीब शेतकऱ्याचं पोरगं आहे मी, हं? तुमचं एक सबस्क्राईबचं बटन माझ्या आशा उंचावतं, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, बरोबर आहे का? तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.